येणाऱ्या गणेशोत्सवाचं पावित्र्य आणि मांगल्य कायम राखण्यासाठी डॉल्बीमुक्त आणि लेझरमुक्त गणेशोत्सव साजरा करण्याचा आणि पारंपरिक पद्धतीनं धार्मिक वातावरणात उत्सव पार पाडण्याचा एकमुखी निर्णय राधानगरी तालुक्यातील तुरंबे ग्रामस्थांनी घेतलाय. याबाबतची माहिती सरपंच दयानंद कांबळे यांनी ग्रामसभेत दिली. राधानगरी तालुक्यातील तुरंबेची ग्रामसभा खिळीमिळीच्या वातावरणात पार पडली. यावेळी विविध शासकीय योजनांचा लाभ घेऊन शेतकऱ्यांची आर्थिक उन्नती करण्याबाबत निर्णय घेण्यात आला. दरम्यान येणारा गणेशोत्सव डॉल्बीमुक्त आणि लेझरमुक्त करून पारंपरिक पद्धतीनं धार्मिक वातावरणात गणेश चतुर्थी साजरी करण्याचा निर्धार गावातील तरुण मंडळांनी केला. गावात स्वच्छ पिण्याचं पाणी, आरोग्य आणि शिक्षणाच्या सोयीसुविधा वाढवणं, कालव्यावर मृत जनावरं टाकणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचा ठराव करण्यात आला. तसंच गावातील भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा, पाणीपट्टी थकवणाऱ्यांचं पाणी कनेक्शन बंद करावं, गाव टीबीमुक्त करण्यासाठी प्रत्येकानं प्रयत्न करावेत असे ठराव करण्यात आले. दरम्यान डॉल्बीमुक्त गणेशोत्सव करण्याचा निर्णय घेतल्यामुळं गणेश उत्सवामध्ये पारंपरिक उत्साह, चैतन्य निर्माण होईल असं सांगत सरपंच दयानंद कांबळे यांच्यासह विविध मान्यवरांनी मंडळांचं अभिनंदन केलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य सागर भावके, संतोष सावंत, सुवर्णसिंग किल्लेदार, नामदेव भारमल, अजय खोत, दिनकर बलुगडे, सुनील कोळी, नामदेव मुळीक, तलाठी युवराज केसरकर, डॉक्टर दीपक केसरकर, ग्रामपंचायत अधिकारी वसंत पाटील, कृषी सहाय्यक स्नेहल खतकर यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.